आपल्याला मिळालेलं पालकत्व हे आपण कम्पेअर करत असतो आपल्या मुलांना देताना दोन प्रकारे, दोन्ही बाजूने होतं. ज्या गोष्टी आपल्याला मिळालेल्या नाहीयेत किंवा ज्या गोष्टीसाठी आपल्याला आपल्या आई वडिलांनी खूप तरसवलेलं आहे त्या गोष्टी आपल्याला असं वाटतं की आपण आपल्या मुलांना देऊन त्याची भरपाई करू किंवा ते हवं ते दिलं तर ते खुश होतील. ही एक चूक, म्हणजे ही खूप मोठी चूक असते, नंबर एक. आणि उलट दुसरंही होतं की बऱ्याचदा जो आपल्या पालकत्वामध्ये आपल्याला त्रास झालेला आहे तोही इनडायरेक्टली कधी कधी आपल्याकडून आपल्या मुलांना ट्रान्समिट होतो. या दोन्ही गोष्टी होतात. अजून दोन गोष्टी होतात की शेवटी मी सांगितलं तसं प्रत्येक मूल जसं वेगळं असतं तसं प्रत्येक पालक वेगळा असतो, त्यांचे स्वभावही वेगळे असतात. त्याच्यामुळे आपण व्यक्ती म्हणून आपण कसे असतो, आपले स्वभाव कसे असतात याचा थेट ट्रान्समिशन पहिले ज्या गोष्टी असतात त्या आपल्या मुलांवर आपले परिणाम होतात. म्हणून आपण काय स्वतःला लगेच बदलून टाकायचं असं मी म्हणत नाहीये, पण आई बाबाच्या भूमिकेमध्ये आपण येतो. व्यक्ती म्हणून मला एक स्वभाव आहे, पण डॉक्टर म्हणून जेव्हा मी पेशंट समोर जातो, डॉक्टर म्हणून मी घरात कितीही माझं भांडण झालेलं असलं आणि सिरियस पेशंट जर समोर असला तर त्या पेशंटला त्या क्षणाला न्याय देणं याला मी प्रायोरिटी देतो, कारण मी त्या पेशंटची फीस घेतलेली असते आणि त्या पेशंटमुळे माझ्या ताटात भाकरी येत असते, ही जाणीव मला असते, बरोबर आहे की नाही? पण पालकत्वाच्या बाबतीत आपल्याला ही जाणीव बऱ्याचदा नसते. बऱ्याचदा बाहेरून आपण रागावून आलेलो असतो आणि तो राग कधी कधी घरी, घरी निघतो. हे खूप हे खूप नॉर्मल आहे. पण जसं मला असं वाटतं की उलट म्हणजे घरचा परिणाम आपण कामावर होऊ देत नाही, तसं कामाचा परिणाम आपण घरी होऊ न देणं, तेवढं नियमन थोडंफार आपण स्वतःच करणं.